आणि यानंतर सगळ्या महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा घेऊयात maharashtra superfast. सामाजिक न्याय विभागामधल्या कामकाजाच्या संदर्भामधल्या बैठका राज्यमंत्री madhuri misal यांनी परस्पर घेतल्यामुळे sanjay shirsat यांची नाराजी. तर माझ्या विभागामधील बैठक घ्यायची झाली तर माझ्या अध्यक्षतेखालीच घ्यावी, शिरसाट यांचं madhuri misal यांना पत्र. sanjay shirsat यांच्या पत्राला राज्यमंत्री madhuri misal यांचं प्रत्युत्तर. मंत्री आणि लोकप्रतिनिधी म्हणून बैठक घेतली, मुख्यमंत्र्यांच्या निर्देशानुसारच काम सुरू आहे, कुठल्याही विभागाच्या कामामध्ये हस्तक्षेप नाही, मिसाळ यांचं उत्तर. sanjay shirsat यांना गाशा गुंडाळावा लागण्याचे संकेत, मुख्यमंत्र्यांच्या सूचनेशिवाय मिसाळ बैठका घेणार नाहीत, संजय राऊत यांची प्रतिक्रिया. राजीनाम्याच्या चर्चांमध्ये तथ्य नाही, sanjay shirsat यांचं संजय राऊत यांना प्रत्युत्तर. तर madhuri misal आणि आपल्यामध्ये कोणताही वाद नाही, शिरसाट यांचं स्पष्टीकरण. मंगळवारी manikrao kokate यांचा राजीनामा होण्याची दाट शक्यता आहे, एबीपी माझाला विश्वसनीय सूत्रांची माहिती. ajit pawar आज बैठकीमध्ये पक्षाच्या नेत्यांना निर्णय कळवतील. संकटामध्ये असलेल्या कोकाटे यांची शनिदेवाकडे धाव. नंदुरबारच्या शनी मंडळ इथल्या शनी मंदिरामध्ये कोकाटे यांच्याकडून पूजा. विरोधकांच्या आरोपांच्या साडेसातीपासून सुटका मिळवण्यासाठी पूजा. चुका करून अडचणीमध्ये सापडल्यानंतरच भल्या भल्यांना शिंगणापूरच्या शनिदेवाची आठवण येते. कोकाटेंच्या शनी दर्शनावरती रोहित पवारांचा टोला. नंदुरबारच्या शहाद्यामध्ये manikrao kokate यांना काळे झेंडे दाखवण्याचा प्रयत्न. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. महिला कार्यकर्त्याला ताब्यात घेताना महिला पोलीस नसताना सुद्धा पोलिसांची मुजोरी. कृषीमंत्री manikrao kokate यांचा राजीनामा घ्यावा या मागणीसाठी शरद पवार यांची राष्ट्रवादी आक्रमक. शेतकरी फाशी घेऊन मरतायत आणि कृषीमंत्री रम्मी खेळतायत असं म्हणत संतापही व्यक्त. धनंजय मुंडेंना पुन्हा एकदा मंत्रिपद मिळण्याचे संकेत आहेत. कृषी घोटाळ्याच्या आरोपामधून dhananjay munde यांना clean chit. आणखी एका प्रकरणामध्ये दिलासा मिळाला तर मुंडेंना पुन्हा एकदा संधी देऊ, ajit pawar यांचे स्पष्ट संकेत. सरपंच देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण अजूनही ताजं असताना dhananjay munde यांना मंत्रिमंडळामध्ये घेण्याची घाई कशासाठी, संजय राऊत यांचा सवाल. अजित पवारांनी पहाटेच घेतली अधिकाऱ्यांची शाळा. विकास कामांच्या आड कोणीही आला तर गुन्हा दाखल करा, अजित पवारांच्या सूचना. तर कोणी आडवा आला तर समजून सांगा, एकदाच काम करून टाकायचं असं ajit pawar म्हणाले आहेत. पुण्यामधील विकास कामाच्या पाहणीच्या दरम्यान ajit pawar यांनी सरपंचाला सुनावलं, आपलं वाटोळं झालंय, I T park Bengaluru आणि हैदराबादला चाललंय. हिंजवडीचे सरपंच गणेश जांभूळकर यांना अजितदादांचे खडे बोल. बिगर I S अधिकाऱ्यांच्या नियुक्तीसाठी काढलेल्या जीआरवरती उपसचिवांचा संताप. शासन निर्णय बेकायदेशीर असल्याचा आरोप आहे. प्रशासकीय न्यायाधिकरणाकडे आणि हायकोर्टामध्ये दाद मागण्याचा इशारा.
चौदा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव पुरुषांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतल्याचं उघड झालंय. डल्ला कसा मारला याच्या शोधासाठी छाननी. लाटलेले एकवीस एकवीस कोटी चव्वेचाळीस लाख हे सरकार परत कसं घेणार असाही प्रश्न आहे. सांगली जिल्ह्यामधल्या ज्येष्ठ नेते अण्णासाहेब डांगे पुन्हा एकदा भाजपमध्ये जाण्याची शक्यता. मुंबईमध्ये मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये पुढील आठवड्यामध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचा सरकारला घरचा आहेर. नागपूरमध्ये खेळाचे तीनशे स्टेडियम बनवावे असं वाटतं, पण सरकारी व्यवस्था बिनकामाची असते. महानगरपालिका, एनआयटी यांच्या भरवशावरती कोणतंही काम होत नसल्याचं गडकरींचं वक्तव्य. मुंबईचे माजी पोलीस आयुक्त परमवीर सिंह यांना खंडणीच्या प्रकरणामध्ये clean chit. बुकी केतन टन्ना याच्याकडे एक कोटी रुपयांची त्यांनी खंडणी मागितली असा आरोप होता. सीबीआयनं आरोपपत्र दाखल करताना परमवीर सिंह यांचं नाव वगळलंय. पुरावे न सापडल्यामुळे परमवीर सिंह यांना दिलासा. मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली वस्त्रोद्योग विभागाची आढावा बैठक. वस्त्रोद्योग क्षेत्रामध्ये सौर ऊर्जेच्या वापरासाठी समिती स्थापन करावी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे निर्देश. पनवेलमधील मनसे कार्यकर्त्यांचं मिराज आणि पीव्हीआर चित्रपटामध्ये आंदोलन. मराठी चित्रपट येरे येरे पैसा थ्रीला लोकांचा चांगला प्रतिसाद मिळत असताना सुद्धा हा चित्रपट दाखवला जात नसल्यामुळे मनसेचं आंदोलन. पुण्याच्या तहसील कार्यालयासमोर आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक क्षत्रिय रामवंशी संघटनेचं आंदोलन. जुन्नरचे आमदार शरद सोनावणेंनी रामोशी आणि पारधी समाजाला चोर असं उद्गारल्याचा त्यांनी निषेध केलाय. यवतमाळच्या वणीमधील टिळक चौकामधील लोकमान्य टिळकांचा पुतळा पूर्वापार जागीच बसवण्याची मागणी. नागरिकांनी टिळकांची वेशभूषा करून प्रशासनाला निवेदन दिलं. जीएसटी गुप्तचर यंत्रणा पुणे विभागाचा नाशिकमध्ये छापा. देवळाली गाव परिसरामधल्या सॉफ्टवेअर इंजिनियरची चौकशी. संशयिताकडून एक पिस्तूल आणि सहा जिवंत काडतुसं जप्त. कोल्हापूर ड्रेनेज घोटाळ्यामध्ये खळबळजनक खुलासा. ठेकेदाराचं लाच रेट कार्ड व्हायरल. गुगल पेने अधिकाऱ्यांना पैसे पाठवल्याचा दावा आहे. पालिका अधिकाऱ्यांना टक्केवारीनुसार लाच दिल्याचं ठेकेदाराचं खुलपत्र. छत्रपती संभाजीनगरच्या सर्वेश्वर नगरमध्ये कोचिंग क्लासमधल्या विद्यार्थिनींच्या भांडणावरून पालकांमध्ये तुफान हाणामारी. विद्यार्थिनीच्या आईसोबत घाणेरडं वर्तन केल्याची धक्कादायक घटना. आरोपी संदीप लंके आणि त्याच्या पत्नीच्या विरोधात गुन्हा दाखल. संभाजीनगरमधल्या मारहाणीच्या प्रकरणाची राष्ट्रीय महिला आयोगानं दखल घेतली. आरोपींवरती कडक कारवाई करून अटक करण्याचे महिला आयोगाचे आदेश. या संदर्भामध्ये तीन दिवसात सविस्तर अहवाल सादर करण्याचे आयोगाचे निर्देश. दारूबंदी होत नसल्यामुळे महिला आक्रमक झाल्या. नंदुरबारच्या शहादा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दारू पिऊन त्रास देणाऱ्या मद्यपीला महिलांनी चांगला चोप दिलाय. buldhana मध्ये मारहाण केल्यावरती गायींसोबत तरुणाचे नग्न फोटो आणि व्हिडिओ सुद्धा काढले. यानंतर तरुणाचं अपहरण करून त्याला तीन किलोमीटर लांब नेऊन तिथे सुद्धा मारहाण करण्यात आली आहे.
गायीच्या चोरीच्या संशयावरून धर्म विचारत एका दलित तरुणाला नग्न करून बेदम मारहाण करण्यात आली. buldhana जिल्ह्यातल्या खामगाव शहरातली ही दुःखद अशी घटना आहे. तीन तरुणांवरती या प्रकरणी गुन्हा दाखल आहे, तर मकोकाच्या अंतर्गत कारवाई न केल्यास आंदोलनाचा इशारा देण्यात आला. buldhana च्या खामगावमध्ये दलित तरुणावरती धर्म विचारून अत्याचार करण्यात आले. या घटनेच्या विरोधामध्ये वंचितची निदर्शनं. अत्याचार करणाऱ्या तिन्ही आरोपींना अटक करण्याच्या मागणीसाठी सोमवारी खामगाव बंदची हाक. धाराशिवच्या भूम तालुक्यामध्ये खंडणीसाठी पवनचक्की माफियांचा धुमाकूळ. गुंडांकडून पवनचक्की कंपनीच्या अकरा वाहनांची तोडफोड, कर्मचाऱ्यांना मारहाण आणि तोडफोडीनंतरचा सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल झालाय.